सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. सलग तिसऱ्या दिवशी शहरातील अतिक्रमणे काढण्याचे काम सुरू होते. काल नेहरू मार्केट पोलीस स्टेशनच्या परिसर अतिक्रमण मुक्त करण्यात आला. शहरात अतिक्रमण मोहीम सुरू असल्यापासून नेवासा रोड, संगमनेर रोड आदी ठिकाणच्या व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने आपापली अतिक्रमणे काढून प्रशासनात सहकार्य केले आहे. अतिक्रमण निघाल्याने शहरातील रस्त्यांनी खऱ्या अर्थाने मोकळा श्वास घेतलाय. श्रीरामपूर शहरात अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे संपूर्ण बाजारपेठेमध्ये विदारक चित्र निर्माण झाले आहे. शहरातील सर्वच मुख्य रस्त्यांवर अतिक्रमणे काढण्याची कार्यवाही सुरू आहे. मंगळवारी बेलापूर रोडपासून सुरू झालेली ही मोहीम बुधवारी गोंधवणी रोडवर राबविल्यानंतर काल छत्रपती शिवाजी चौकातून नेवासा रोडवर राबविण्यात आली. नगर तालुक्यातील राळेगण म्हसोबा ते गुंडेगाव रस्त्यावर तरुणाने एका शिक्षिकेचा पाठलाग करून विनयभंग केल्याची घटना बुधवारी सकाळी घडली आहे. या प्रकरणी नगर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या पीडित शिक्षिकेने दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसील कार्यालयात निर्मितीचा प्रस्ताव हा तर संगमनेरासोबतच झालेला विश्वासघात आहे. सत्तेचा वापर करून जनतेची सोय बघितली पाहिजे, मात्र संगमनेर मोडण्याचे षडयंत्र काही मंडळीच रचत आहेत. संगमनेरच्या स्वातंत्र्याशी खेळाल तर याद राखा, असा इशारा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी दिलाय. गुरुवारी तालुक्याच्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी थोरात सहकारी साखर कारखान्यावर माजी मंत्री थोरात यांची भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. संगमनेरच्या तहसीलदारांच्या सहीने जिल्हाधिकाऱ्यांना सादर झालेला प्रस्ताव थोरात यांनी दाखवला. तर संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक आणि प्रक्रिया संघाचे अध्यक्ष रणजित सिंग देशमुख, माजी अध्यक्ष RB Rahane, Laxman Kute हे आदी उपस्थित होते.
शिवसेनेच्या विभाजनानंतर 4 नगरसेवकांनी ठाकरेंच्या शिवसेना सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. आता अहिल्यानगर शहरात दुसऱ्यांदा ठाकरे सेनेला खिंडार पडले आहे. माजी महापौरांसह 13 माजी नगरसेवक आणि 27 पदाधिकारी असे एकूण 40 जणांनी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलाय. गुरुवारी रात्री त्यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे. अहिल्यानगर मिरजगाव करमाळा टेंभुर्णी या महामार्गाचे लोकार्पण होऊन वर्षभराचा कालावधी लोटलाय. मात्र अद्यापही या महामार्गावरील अनेक त्रुटी दूर झालेल्या नाही. त्यामुळे अपघात होऊन आता अशाच त्रुटी या जीवघेण्या ठरत आहेत. त्यात निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. याच मार्गावर मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास मिरजगाव बायपास मार्गावर ट्रॅक्टरला ट्रकने पाठीमागून धडक दिली. त्यात एक मुलगा ठार झाला आहे तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. 5 ते 6 महिन्यात अशा काही त्रुटींमुळे अनेक बळी गेलेले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शिरसगाव येथील रस्ता मागील 25 वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. जवळपास 30 शेतकरी कुटुंबियाच्या वर्दळीचा व शिवार वाहतुकीचा रस्ता आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेतल्यामुळे हा रस्ता खुला झाला असून या शेतकरी कुटुंबियांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहेत. शिरसगाव येथील पालखेड चारी 1L minor हद्दीत असलेला हा रस्ता कित्येक वर्षांपासून बंद असल्यामुळे या कुटुंबियांना रस्ता नसल्यामुळे मोठ्या अडचणी येत होत्या. याबाबत काही महिन्यांपूर्वी या शेतकऱ्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्याशी संपर्क साधत आपली कैफियत मांडून रस्त्याच्या अडचणी मांडल्या होत्या. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार महेश सावंत त्यांना हा रस्ता खुला करण्याबाबत योग्य तो तोडगा काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेनुसार तहसीलदार महेश सावंत यांनी शेतकऱ्यांशी सकारात्मक चर्चा केली असता त्यांनी केलेल्या यशस्वी मध्यस्थीने स्थानिक शेतकऱ्यांनी सहमती दर्शविली. मागील 25 वर्षापासून कौटुंबिक वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या रस्त्याने अखेर मोकळा श्वास घेतलाय. हा रस्ता शेतकऱ्यांना व नागरिकांच्या दैनंदिन वापरासाठी रस्ता खुला करण्यात महसूल प्रशासनाला यश आले. तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते पालखेड या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात येऊन वादाच्या भोवऱ्यात अडकलेला हा रस्ता अखेर शिवार वाहतुकीसाठी कायमचा खुला झाला आहे. या रस्त्यालगत 25 ते 30 शेतकरी वास्तव्य करत असून त्यांच्याशी शेत जमिनींची याच रस्त्यावर असल्याने रस्त्याअवधी येथील स्थानिक शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत होता. संबंधित रस्त्याच्या अडचणीबाबत योग्य पर्याय शोधून रस्त्याचा तिढा सोडविण्यासाठी शेतकऱ्यांनी आमदार आशुतोष काळे यांची भेट घेऊन रस्त्याचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत असल्याने हा प्रश्न सोडविण्यासाठी या प्रश्नावर तोडगा काढण्याची मागणी केली होती व शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीची दखल घेत आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या सूचनेनुसार तहसीलदार महेश सावंत यांनी तत्परतेने पाऊल उचलून प्रमुख वादी असलेले व एकमेकांचे अतिशय जवळचे असणारे बोडखे व गायकवाड कुटुंबीय व शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून चर्चा केली. स्थानिक शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेऊन सदर रस्ता खुला होणे सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असल्याचं व सर्व शेतकऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. तहसीलदार महेश सावंत यांनी केलेल्या मार्गदर्शनातून सर्व शेतकऱ्यांचे मतपरिवर्तन होऊन त्यांचा मागील 25 वर्षापासूनचा वाद संपुष्टात येऊन हा रस्त्याचा प्रश्न कायमचा सुटला आहे. राज्यभरात वाळू माफियांनी अनेक शासकीय अधिकाऱ्यांवर हल्ले, हत्या व मारहाण केल्यानंतर लिलाव पद्धत बंद करून शासकीय डेपोमार्फतच वाळू विकण्याचं सुरू करण्यात आलेली पद्धत मोडीत काढण्याचा प्रस्ताव आहे. पुन्हा लिलाव किंवा निवेदनाद्वारे वाळू कंत्राटदार नियुक्त केले जाणार आहे. या संदर्भात जनतेकडून व इतरांकडून सूचना व हरकती मागविण्यात आल्या असून त्यावर अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. या संदर्भात परिपत्रक काल जारी करण्यात आलं आहे. सन 2023 व 2024 या कालावधीत वाळू निर्गतीसाठी डेपो पद्धतीचा उपयोग करून वाळू डेपोमार्फत नागरिकांना वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. कोपरगाव मतदारसंघाच्या आरोग्य व्यवस्थेला बळकटी देण्यासाठी कोपरगाव शहरात 28.84 कोटी निधीतून 100 बेडच्या उपजिल्हा रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना त्याच्याच गावात प्राथमिक आरोग्य व्यवस्था उपलब्ध व्हावी या उद्देशातून करीत असलेल्या पाठपुराव्याची दखल घेऊन यापूर्वी मंजुरी मिळवलेल्या तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्राला 1.50 कोटी निधी मंजूर केला आहे. तसेच मतदारसंघातील येसगाव व धरणगाव या गावात नवीन प्राथमिक आरोग्य उपकेंद्रांना महायुती शासनाने मंजुरी देऊन या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रांना प्रत्येकी 55.50 लक्ष याप्रमाणे 1.11 कोटी असा एकूण 2.61 कोटी निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागात नागरिकांना समर्थपणे आरोग्य सेवा देत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या गावातच सुटण्यात मदत होत आहे. यापूर्वी अनेक गावातील नागरिकांना मध्यवर्ती गावात असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सेवा पुरवली जात होती. त्यामुळे साहजिकच या प्राथमिक आरोग्य केंद्रावर आरोग्य सेवा पुरवताना येणारा ताण दूर करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या वाढवून नागरिकांना आपल्याच गावात किंवा शेजारच्या गावात आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची व उपकेंद्रांची संख्या वाढविण्यावर आमदार आशुतोष काळे यांनी भर दिलाय. राहता तालुक्यातील लोणी खुर्द गावातील शरद आहेर यांना बदनामीची धमकी देऊन पैसे घेतल्याबद्दल मनीषा व तिच्या एका साथीदाराला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लोणी खुर्द येथील प्रतिष्ठित व्यक्ती किरण किसनराव आहेर यांनी नाशिक येथील मनीषा विजय साबळे या महिलेने समाज माध्यमांवर ओळख करून नंतर त्यांना बदनामी करण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून पैशांची मागणी केल्याबद्दल लोणी पोलिसात मनीषा साबळे आणि तिच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यात अधिकाधिक लाभार्थ्यांना घरकुल योजनांचा लाभ मिळावा यासाठी सातत्याने माननीय आमदार स्नेहलता कोल्हे यांनी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी शासनाकडे पाठपुरावा केला होता. शासन अनेक योजना गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी सुख सुविधांसाठी राबवत आहे. गतवर्षी 1600 आणि चालू वर्षात 3541 असे 5000हून अधिक कोटी घरकुल योजनेला प्राप्त झाल्याने हजारो लाभार्थ्यांना पक्के घर मिळण्यासाठी घरकुल योजनेचा लाभ होणार आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.